देशात खाजगीकरणाचे वारे जोरात आहेत. आरोग्य, शिक्षण, पाणीपुरवठा व परिवहन अशा मूलभूत सुविधा सामान्य लोकांना माफक दरात देण्यासंदर्भात शासन अंग काढून घेत आहे. बदलापूर शहरवासीय सुद्धा यात भरडले जाणार आहेत. सरकारी वीज कंपनीचा कारभार अनेक वर्ष ढासळला असून त्यात सुधारणा करण्याऐवजी महाग वीज दर असलेली खाजगी कंपनी टाटा पॉवरला लाल गालीचा अंथरला जातोय. या टाटा अडानी या वीज कंपनीचा कारभार अत्यंत मुजोर पद्धतीनं चालतो. त्यामुळे अनेक ठिकाणी नागरिक बेजार झाले आहेत. खाजगी कंपनी असल्याने ते कोणालाच दाद देत नाहीत, परंतु सरकारी वीज कंपनी विरोधात वातावरण निर्माण करून या खाजगी कंपनी आपले बस्तान बसवतात. त्याला राजकीय नेतेही पाठबळ देतात, पण नागरिक मात्र आगीतून फुफाट्यात जातात. बदलापूर शहरात येणारी टाटा पॉवर कंपनीनं आपले सबस्टेशन उभारणी करण्यासाठी 4 एकर खाजगी जागा विकत घेण्यासाठी शोध मोहीम हाती घेतली होती. परंतु येथील काही राजकीय पुढाऱ्यांनी अर्थपूर्ण चर्चा करून मोहपाडा कात्रप येथील बगीचा व क्रीडांगण यासाठी राखीव असलेली 55 एकर जागेतील 4 एकर जागा, जिचे खुल्या बाजारातील मूल्य 100 कोटी बोलले जाते, अशी जागा खाजगी टाटा पॉवरच्या घशात अल्पदरात घालण्याचा घाट घातला जातोय अशी चर्चा आहे. ही जागा कात्रप व शिरगाव भूमिपुत्र यांची असून ती आरक्षण बागेसाठी आहे म्हणून TDRच्या मोबदल्यात पालिकेला हस्तांतरित केली. पण सरकारने धोरण बदलल्यानं आज हा TDR कवडीमोल झाला असून भूमिपुत्र देशोधडीला लागलाय. अशी सोन्यासारखी जमीन खाजगी कंपनीच्या घशात घालू देणार नाही असा निर्धार ग्रामस्थांनी केला असून बाग नसेल तर आमची जागा आम्हाला परत द्या या मागणीसाठी रस्त्यावर उतरण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला असल्याचं समजतं. टाटा पॉवर कंपनी विरोधात सरकारी वीज कंपनीचे कर्मचारी एल्गार पुकारणार आहेत. एकूणच टाटा पॉवर कंपनीची दलाली करणाऱ्या लोकांचे धाबे दणाणले आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण आहेत हे नेमके टाटा पॉवरचे दलाल? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर.
15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात, म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.